आमचे जे हे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल Job मिळवण्यासाठी? आता त्यांनी आतापासून, आता जे विद्यार्थी फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे, थर्ड इयरला आहे, लास्ट इयरला आहे, त्यांनी अशा कोणत्या 5 गोष्टींवरती फोकस करावा किंवा 3 गोष्टींवरती फोकस करावा की जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये नोकरी मिळण्यासाठी फायदा होईल?
करेक्ट. अतिशय चांगला प्रश्न आहे. ज्यावेळी आपण इथेच नाही, ग्लोबली कुठेही गेलो तरी नॉलेज फार महत्वाचं.
ओके,
ज्या सब्जेक्टमध्ये आपण एज्युकेशन घेतो तो सब्जेक्ट नॉलेज फार महत्वाचा.
बरोबर.
त्याशिवाय प्रिलिमिनरी आता ते आज सुद्धा जी टेस्ट आहे ती नॉलेजची टेस्ट, म्हणजे तुम्हाला त्या विषयाचा किती अभ्यास आहे, किती गांभीर्याने तुम्ही त्याच्याकडे, ते महत्वाचं आहे. दुसरं एक ॲटिट्यूड एक असतो. मुलांनी ॲटिट्यूड पॉझिटिव्ह ठेवला पाहिजे. निगेटिव्ह ॲटिट्यूड, अरे माझं होणार नाही, झालं तरी चालेल, पण तुला येते ते टाक, सांगून टाक.
नाही नाही, मी तर म्हणेल
नाही नाही डोक्यात विचारच का ठेवायचा?
बरोबर.
जशी सपोज आम्ही मुंबईहून इथपर्यंत आलो, 250-300 किलोमीटरचं अंतर असेल, म्हणजे गरज आम्हाला आहे, बरोबर?
बरोबर, एक्झॅक्ट.
तुमच्याशिवाय आमचं चालणार नाही, आमच्याशिवाय तुमचं चालणार नाही. तो न्यूनगंड मनात ठेवायचाच का की मलाच गरज आहे? गरज दोघांना आहे, पण माझं काम काय आहे, मी ज्या सब्जेक्टमध्ये नॉलेज मिळवलंय ते मी इंडस्ट्रीसाठी युटिलाइज करेन. तो एक फार महत्वाचा आहे.
एक्झॅक्टली.
तिसरा पॉईंट जर सांगायचं झालं तर आपण कोणत्या ऑर्गनायझेशनमध्ये गेलो तर जास्तीत जास्त दिवस त्या ऑर्गनायझेशनमध्ये त्यांनी रिटेन राहिले पाहिजे.
ओके.
जरी सगळेच काय विचाराचे, आपल्या विचाराचे लोक नसतील किंवा आपल्याला जे अपेक्षित आहे ते मिळणार नसेल, तरी सुद्धा आपण त्या ऑर्गनायझेशनमध्ये राहिलो तर ती ऑर्गनायझेशन आपलीशी होऊन काहीतरी आपल्याला देतेच. एवन आज आता बऱ्यापैकी आता MNC जर 3 वर्षाच्या आतमधला जर एक्सपिरियन्स असेल त्यांना इंटरव्ह्यूला कॉल सुद्धा देत नाही. Even we also, we Calyx, HR team is not giving,
Authority.
हे पण देत नाही ना, इंटरव्ह्यू कॉल सुद्धा देत नाही.
ओके.
तर आम्ही तो मॅन्डेटरी बनवला. या मुलाने जर 10 वर्षाचा अनुभव आणि 5 कंपन्या बदली केल्या, मग हा सहावी आपल्याकडे ट्रायल मारेल. तर विद्यार्थ्यांनी ते सुद्धा मनामध्ये ठेवलं पाहिजे की आपण जास्तीत जास्त दिवसासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऑनेस्टी. ऑनेस्टीमध्ये कसं प्रामाणिक जो असेल, जे मग काही येत नसेल आपण विचारलं पाहिजे. जे येते ते आपण आपल्या कंपनीसाठी काही सिक्रेट असतील ते बरोबर ठेवले पाहिजे. आपल्याला कलिग बरोबर चांगलं कौटुंबिक वातावरण, जसं आपण एकमेकांची केअर करतो, शेअर अँड केअर, अशा पद्धतीचे ॲटिट्यूड ठेवलं तर मला वाटतं. आणि आपल्या नगरच्या लोकांच्या मध्ये ते आहे, भरभरून आहे. त्याला थोडंसं आम्ही लोक
बरोबर.
बढावा देऊ आणि मला वाटतं हा कॅम्पस सुद्धा चांगला बऱ्यापैकी होईल अशी मला आशा वाटते.
Okay sir, thank you so much. तुम्ही प्रवरा शिक्षण संस्थेमध्ये आलात, खास करून आमच्या प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेज लोणी या ठिकाणी येऊन हा कॅम्पस ड्राईव्ह घेतला. आमच्या येथील जे नक्कीच तुम्हाला आज हिरेच या ठिकाणी भेटतील, कारण प्रवरामध्ये हिरेच तयार होतात हा अनुभव आहे, आजपर्यंत घडलेले आहेत आणि ते जगावर ते भरपूर ठिकाणी ते स्वतःला रिप्रेझेंटही करतायत.
येस.
सो तुम्ही या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि खास करून आमच्या विद्यार्थ्यांशी या गप्पा साधल्यात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.